आज आपण एक शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहे. अतिशय छान असा प्लॉट ह्या शेतकऱ्याने बल बनवलेला आहे. अक्षरशः हा प्लॉट अगदी अगदी काही रोडच्याच बाजूला प्लॉट आहेत, तुम्ही रोडच्याच बाजूला प्लॉट आहेत, तुम्ही पाहू शकता.
काही पाहू शक
इथं सध्याला हे बिल्डिंगच्या पाठीमागं रोड आहे आणि रोडच्या मध्ये एक वीस ते तीस फुटावरतीच हे कोथिंबीरची शेती आहे. तर या शेतकऱ्यांनी कोथिंबीरची पेरणी करून आज चोवीस दिवस कंप्लीट झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, चार दिवस अगोदर आपण या प्लॉटवरती आलो होतो. नेमकं या शेतकऱ्यांनी फवारणी केलेली आहे. त्या फवारणीचा बदल आणि नेमकं बरेचसे शेतकरी विचारत असतात की कोथिंबीर शेतीमध्ये आपल्याला काय काय टिप्स करावं लागेल, फवारणी कशी करावं लागेल, नेमकं काय काय खर्च केलेला आहे, संपूर्ण डिटेल्स माहिती आपण या शेतकऱ्याकडून घेणार आहेत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच जर नवीन आला असाल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. सर नमस्ते.
नमस्ते.
आपल्या बरेच शेतकऱ्यांना तुमचा परिचय
नामदेव हरिभाऊ चाफे करंडे, मुक्काम पोस्ट मुक्काम पोस्ट आष्टा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
गाव, तालुका, जिल्हा लातूर. कोथिंबीर शेती पहिल्यांदाच केलेत का ह्याच्या अगोदर पण करत होते?
हा, पहिल्यांदा पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच कोथिंबीर शेती केलेत. आज किती दिवस भरले त्या प्लॉटला?
चोवीस दिवस झाले आज.
चोवीस दिवस भरलेले आहेत.
हां,
पेरणी करून चोवीस दिवस झालेले आहेत.
हो.
तर बियाणं किती वापर केले सर तुम्ही इथं?
आणि चोवीस ते पंचवीस किलो बियाणं टाकलं आपण ह्याला.
प्लॉट किती एकरचा आहे?
प्लॉट आता हे सत्तावीस गुंठ्याचं आहे.
शेतकरी बंधूंनो, सत्तावीस गुंठेचा प्लॉट आहे. सत्तावीस गुंठेसाठी या शेतकऱ्यांनी पंचवीस किलो बियाणं वापर केलेले. बियाणं कोणतं आहे सर?
कास्तीच आहे. सेंट सेंट हा सेंट सुगंधित आहे.
सेंटेड सुगंधित व्हेरायटी आहे. अगदी रोडच्याच बाजूला प्लॉट आहे.
हां,
अक्षरशः बघायसारखा प्लॉट आहे शेतकरी बांधवांनो. बरेच शेतकऱ्यांची अडचण असते की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीरला जर्मिनेशन होत नाही, उगवण होत नाही, मरून जात असते, पिवळेपणा होत असते. अक्षरशः या प्लॉटमध्ये आपल्याला जाणवतंय का कुठं तसं काय दिसते का तुम्हाला पिवळेपणा वगैरे असं काही इथं?
नाही नाही, काही काहीच काहीच नाही.
आता चार दिवस अगोदर म्हणजे एकोणीस तारीखला तुम्ही इथं फवारणी केलेली आहे.
हो, केलं. हो
तर आज चोवीस दिवस भरलेले आहेत, म्हणजे पाच दिवसाच्या दरम्यान नेमकं सांगायसारखं काय बदल आहे सर फवारणीमध्ये?
हो हो. काहीच नव्हतं, पण लहान लहान होते पानं.
हम्म
फवारल्यापासून एकदम दुपटीनं वाढ झाली त्याची. पानं मोठे आले, काडी मोठी झाली.
पानं पण पानं पण मोठे झाले, काळुकी पण खूप छान आपल्याला आपल्याला दिसत आहे आणि काडी पण खूप छान अशी बनलेली आहे.
हो, काडी पण मोठी झाली.
तर आज तुम्ही पाहू शकता इथं खुरपणी पण चालू आहे. सर खुरपणी हा आजच्या दिवस चालणार आहे खुरपणी.
आजचे दिवस, हां हा, आजचे दिवस करून चालणार आहे. थोडा लेट झाला आम्हाला.
तर आता मला हां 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 तर बरेच शेतकरी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये विचारत असतात की तर तुम्ही पाणी नियोजन कसं केलंय, नेमकं दररोज पाणी दिलंय का एक दिवस आड पाणी दिलंय?
का रेन हा दररोज दिले, दर नाही, दररोज दिले.
रेन पाईपचा वापर केलेला आहे. तर दररोज पाणी किती तास चालवलंय सर?
रेन पाईपचं आपण वीस मिनिट चालतोय काय रेन पाईपला.
वीस मिनिट एका रेन पाईपला पाणी चालतंय, म्हणजे एका दिवसामध्ये तुमचं भिजवून होतंय सर?
हो, हा, एका दिवसात.
एका दिवसामध्ये तुम्ही भिजवून काढतायत.
हो, आणि चार घंट्यात भिजून होते ते.
चार घंट्यामध्ये संपूर्ण शेती तुम्ही भिजवून काढतायत.
हां, एवढं समजा हां चार घंट्यात.
पाणी रात्रीचं देत आहेत का सकाळचं देत आहेत?
मग आता लाईट दोन आठवडे रात्रीचीच आहे आमची, ते रात्रीच असतं सांगा.
हां हां
एक आठवड्यात दिवस पाळी येते सकाळी, ती सकाळ लवकर दहा अकरापर्यंत द्यायचं.
अच्छा अच्छा.
हां
तर आतापर्यंत तुम्ही पाणी जे आहे ते रात्रीच्याच वेळेस पाणी दिलं इथं.
हां रात्रीचं. हो,
तर किती एच पीची मोटर आहे सर?
पाच एच पीचे
पाच एच पीची मोटर आहे.
विहीर आहे.
हां हां.
हां, सर
तर हे किती फुटाचं पाईप टाकले तुम्ही?
हे दोनशे पावणे दोनशे आहे लांब लांब आहे.
पावणे दोनशे फूट लांबी आहे, चाळीस एम एमचं रेन पाईप आहे कोठारी कंपनीचं.
हो,
तर पाच एच पीच्या मोटरला ॲट अ वन टायमिंगला एका वेळेस किती पाईप चालतात?
दोन.
एका वेळेस दोन पाईप चालतात, म्हणजे फुल प्रेशर.
हां, ते तीन चालतात तसे, पण ते मध्ये थोडं रान राहतं पुन्हा तीन पाईप लावले तर त्यासाठी दोनच लावत होतो आम्ही सांगा, प्रेशर बसत नाही.
हां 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 हां. म्हणजे प्रेशर बसत नाही, जसं वाऱ्याची दिशा असणार आहे तसं आपण प्रेशर कमी जास्त करायचं.
हां हां, तर हवा हवेमुळे इकडे इकडे जातं ना ते. हां,
हां हां. तर आता शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथं आपण एक जागीच प्लॉट चांगला आहे म्हणून इथंच थांबलो म्हणून असं काही नाही, संपूर्ण चारी बाजूने तुम्ही पाहू शकता इथं खूप छान असं प्लॉट भरून आलेलं आहे आणि कुठंच मरसुद्धा झालेली नाही. बरोबर आहे सर?
बरोबर आहे.
पहिल्या आज चोवीस दिवसाच्या हिशोबाने सांगायसारखं काय बदल आहे सर नेमकं इथं?
बरोबर कुठं आता आमच्या हिशोबाला खूप चांगलं आहे आता आमच्या हिशोबाला.
हम्म, हम्म, हम्म. तर पाच दिवस अगोदर तुम्ही इथं फवारणी केलेत. आता बरेच शेतकरी आपल्याला विचारत असतात की फवारणी कोणती केली.
हो, त्यावेळेस
शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकऱ्यांना पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण विचारले की फवारणीची औषधं सांगण्यात यावे, तरी पण त्या शेतकऱ्यांना मी कळवतो की फवारणीची औषधं फिक्समध्ये सांगता येणार नाही, कारण की कोणाची अवस्था, कोणाची पोझिशन, कोणाचे दिवस पुढे मागे असतात.
हा कुठाचे शेती वगैरे अवलंबून.
बऱ्यापैकी रोगराई असते, कोणाची जमीन काळी असते, मध्यम काळी असते, कोणाची मुरमाड जमीन असते. तर आपल्याला त्या हिशोबाने डायरेक्ट फवारणीच्या औषधाचे नाव सांगता येणार नाही. तरी पण मी तुम्हाला ते फवारणीच्या औषधाचे नाव डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तुम्ही ते पाहू शकतायत. जर आपल्याला अडचणच जर वाटली तर त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही तुमच्या पिकाचे फोटो पाठवण्यात यावे, त्या हिशोबाने मी तुम्हाला सल्ला देऊयात. तर शेतकरी बांधवांनो, नेमकं आता तुमचं दुसरं पण प्लॉट चालू आहे खाली,
हो, दुसऱ्या खाली आता ते पाच दिवस झाले पेरून, दोन दोन पाणी
पाच दिवस झाले पेरणी करून, त्याला पाणी कसं दिलं नेमकं?
ते रेन त्याला बी रेन पाईप टाकले सुरुवातीपासूनच.
रेन पाईपचा खर्च किती गेला सर एकरी?
खर्च एकरी रेन पाईपचा तेरा चौदा हजार रुपये होल आहेत.
टोटल ह्या पण प्लॉटचा आणि त्या पण प्लॉटचं म्हणतात का त्यात
नाही नाही, ते एकरीचा त्याचं एकाचा चालू आहे, एकरीचं चालू.
एकरी तेरा आणि चौदा हजार रुपयाचा तुमचा रेन पाईपचा खर्च गेलेला आहे.
हां,
तर या प्लॉटमध्ये सर आतापर्यंत तुम्हाला किती खर्च आलेला बियाण्यापासून तर तुमचं खुरपणीपर्यंत आणि पाळी मशागतीपासून?
हे बियाणं बियाणाचं पाच हजारचं बियाणं टाकलं ह्या ह्या प्लॉटला आपण.
बियाणं पाच हजार रुपयाचं म्हणजे प्रति किलो दोनशे रुपयाच्या हिशोबानं पंचवीस किलो बियाणे, तर त्याचेच पाच हजार रुपये झाले.
हां हां, पंचवीस किलो. हो हां
बियाण्याच्या अगोदर तुम्ही काय जमीन मशागत करण्यासाठी
हो, बियाण मशागत दोन वेळेस रोटर केलं ह्याला.
रोटरचे किती पैसे झाले?
रोटरचे ते हजार रुपये पकडायचं.
एक वेळेस रोटरचे हजार रुपये, म्हणजे दोन वेळेसचे दोन हजार रुपये, बियाण्याचे पाच हजार रुपये, खताचे खताचे किती झाले?
हां, पहिलं दोन पोते सुपर, दहा किलो डी ए पी आणि पंचवीस किलो युरिया.
हम्म हम्म हां हां पंचवीस किलो युरिया.
हां,
तर सर सकट जर विचार जर केला आपण शेतकरी बांधवांनो तर खताचे अडीच हजार रुपये आणि पहिली फवारणीसाठी मला वाटतं अकराशे का बाराशे रुपये तुमची पहिली फवारणीसाठी गेलेले आहेत. टोटल शेतकरी बांधवांनो आज चोवीस दिवसाच्या हिशोबानं इथपर्यंत इथं खर्च करण्यात आलेला आहे. तर खर्चाच्या मानानं जर बघितला तर प्लॉट खूप छान पद्धतीनं बनलेला आहे. बरोबर आहे सर? तर अजून सांगायसारखं काय वाटतं तुम्हाला नेमकं इथं?
नंबर एक मध्ये आमच्या हिशोबाला आता सध्याच्याला, आता सध्या तिची कंडिशन तर तशी आहे.
हां हां अच्छा अच्छा,
आता इथून पुढे देव काय करेल. <laughs>
बरोबर आहे बरोबर आहे. चालतं शेतकरी बांधवांनो, अशीच नवीन नवीन शेतकऱ्याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती पुरवत राहू. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद शेतकरी बांधव.